रविवार आला रे आला की सगळ्यांच्या घरी काळ्या रंगाची पिशवी ही येतेच. ज्यांच्या ज्यांच्या घरी mutton खाल्लं जातं त्यांच्या घरी हा प्रसंग आपल्याला पाहायला मिळतोच. तर त्या दिवशी रविवार म्हटलं, सुट्टीचा दिवस म्हटलं की झणझणीत असं mutton प्रत्येकाच्या घरी हे बनलं जातं. तेच त्याचीच रेसिपी आज आपण आपल्या चॅनलवरती दाखवणार आहोत, ती सातारा स्टाईलमध्ये. सातारा भागामध्ये mutton कसं शिजवलं जातं, कसं केलं जातं, रसरशीत, त्याचप्रमाणे तोंडाला पाणी सुटेल असं हे mutton, याचीच आज आपण रेसिपी पाहणार आहोत आपल्या चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच वेगवेगळे पदार्थ, रेसिपीज आपल्या चॅनलवरती अपलोड होणार आहेत.
तुम्ही जर का माझ्या चॅनलवरती नवीन असाल.
तर या ठिकाणी अर्धा किलोचं mutton मी स्वच्छ पाण्याने धुवून ते तसंच चाळणीमध्ये ठेवलं होतं, जेणेकरून सर्व प्राणी पाणी त्या ठिकाणी निघून जाईल. तर नंतर ते एका काचेच्या बाउलमध्ये मी काढून घेतलेलं आहे. खूप सारे सिक्रेट मसाले या ठिकाणी मी वापरलेले आहेत, तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. तर या ठिकाणी अर्धा किलोचं mutton आहे आणि याच्यामध्ये आपण हळद, त्याचप्रमाणे लिंबू, तुम्ही निंबू वापरू शकता किंवा तुमच्या घरी जर का दही असेल तर ते दोन चमचे दही या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. त्याच्यानंतर तुम्ही चवीपुरते मीठ या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकून घ्यायचं, हळद टाकून घ्यायचं आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये अजून एक गोष्ट ॲड करायची आहे, ती म्हणजे हा मसाला. हा माझा सिक्रेट मसाला आहे, तो मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे की मी हे याच्यामध्ये काय टाकून घेतलेलं आहे ते. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता दुसरी गोष्ट, आता आपण याच्यामध्ये सगळे मसाले टाकून घेतले, ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर त्याच्यावरती तुम्हाला झाकण ठेवून अद्रक लसूण पेस्ट आपली राहिली होती ती देखील त्याच्यामध्ये आपण टाकून घेतलेली आहे. आपण जेव्हा कोणतीही नॉनव्हेजची भाजी करतो किंवा पालेभाज्या करतो त्याच्यामध्ये लसणाचा मोठ्या प्रमाणावर वापर करायचा आहे, त्याच्यामुळे भाजीला खूप छान चव येते. तर ते झाकण ठेवून घेतलं मी. आता आपण पुढची प्रोसेस बघूया. हे दोन मीडियम साईजचे दोन कांदे घेतले मी आणि आता हे कांदे आपण कट न करता असेच भाजून घ्यायचे. आता ते कसे भाजून घ्यायचे चला तर मग ते पाहूया. ह्याची साल वगैरे व्यवस्थित काढून घ्यायची जराशी. हा माझ्याकडे हा चमचा आहे, त्या आतमध्ये असं खोचून घ्यायचं कांद्यामध्ये आणि तो गॅसवरती पकडायचा असाच. तुमच्याकडे सळई असेल लोखंडाची तर लोखंडाची सई सळई वापरून त्या ठिकाणी असा हा कांदा व्यवस्थित बारीक गॅसवरती भाजून घ्यायचा. बारीक गॅसवरतीच भाजून घ्यायचा म्हणजे आत आतून देखील तो कांदा भाजला जाईल. इथे बघू शकता मी अशा प्रकारे हा दोन्ही कांदे या ठिकाणी भाजून घेतले.
या ठिकाणी व्यवस्थित बारीक गॅसवरती सगळीकडे फिरवून वगैरे दोन कांदे मी भाजून घेतलेले आहेत. आता तुम्ही म्हणा की हा वरचा काळपटपणा, तो काळपटपणा व्यवस्थित काढून घ्यायचा, वरची साल वगैरे, आणि त्यातला आतला भाग आपण त्या ठिकाणी यूज करणार आहोत. कांदे थंड होत आहेत तोपर्यंत या ठिकाणी आपण वापरणार आहोत पांढरे तीळ. आता हे पांढरे तीळ माझ्या घरचे आहेत, तर मी या ठिकाणी व्यवस्थित खरपूस लाल कलर येईपर्यंत याला चांगलं भाजून घेणार आहे. चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत तर लाईक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला घरातल्या माणसांना देखील हे जेवण नक्कीच आवडेल, कारण आपण जेवढं कष्टानं ते बनवत असतो. तर या ठिकाणी हे दोन कांदे व्यवस्थित थंड झालेले आहेत. याची वरची काळी साल फक्त आपण वरची काढून घेणार आहे असे असे अशा पद्धतीने, आणि त्याचा जो आतला भाग आहे तो आपण त्या ठिकाणी भाजीसाठी वापरणार आहोत. तर तो आपण हाताने देखील प्रेस करू शकतो किंवा मग सुरीने तो कट करून घ्यायचा. दुसऱ्या ठिकाणी हे सुकं खोबरं आहे. सुकं खोबरंच वा आपण सातारा भागात वापरत असतो. ओल ओलं खोबरं देखील वापरतात, पण मी या ठिकाणी सुकं खोबऱ्याचाच वापर केलेला आहे. ओलं खोबरं जास्त करून कोकण भागात वापरतात. तर या ठिकाणी हे सुकं खोबरं मी छान असं लालसर भाजून घेतले, तीळ भाजून घेतले. त्याच्यानंतर कांदा, एक कच्चा टोमॅटो, कच्चा टोमॅटो वापरला आहे मी. सातारा भागात तो वापरतात किंवा वापरत देखील नाहीत, पण आपण या ठिकाणी वापरला आहे. त्यानंतर अद्रक लसूण पेस्ट. आता हा बारीक करत असताना सगळ्यात अगोदर तुम्ही तीळ आणि खोबरं या ठिकाणी व्यवस्थित बारीक करून घ्यायचे. नंतर ओला मसाला जो आहे तो बारीक करून घ्यायचा. तर अशा पद्धतीने मी हा मसाला बारीक करून घेतलेला आहे. या ठिकाणी बघू शकता जसं टेक्स्चर वगैरे कसं आलेलं आहे ते. आपण गरम गरम भाजल्यामुळे हा व्यवस्थित बारीक झालेला आहे आणि त्याचा कलर देखील, कारण आपण खोबरं त्याचप्रमाणे पांढरं तीळ व्यवस्थित लालसर भाजलं होतं, त्याच्यामुळे आपला मसाला देखील लालसरच त्या ठिकाणी झालेला आहे. त्याच्यामुळे होणारे काय, आपल्या भाजीला देखील कलर जो येणार आहे तो देखील लालसर येणार आहे. तर जो दुसरा ओला मसाला होता तो देखील अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचा आहे. टोमॅटो कच्चा आणि पिकलेलाच टोमॅटो या ठिकाणी वापरायचा आहे, जेणेकरून आपल्या भाजीला आपल्या भाजीला देखील खूप छान असा कलर येणार आहे. त्याचप्रमाणे टेक्स्चर देखील आणि घट्टपणा देखील तुम्ही बघू शकता. तुम्ही तुम्हाला दाखवणारच आहे पुढे रेसिपीमध्ये. आणि मेन जो आपण मसाला वगैरे बारीक करतो त्यावेळेस तो व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तर आता ही पुढची प्रोसेस मी तुम्हाला दाखवते. एक अजून एक कांदा, कच्चा कांदा आणि एक छोटा मीडियम साईजचा टोमॅटो या ठिकाणी मी टाकून घेतलेला आहे. तो व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचा.
मस्त तुम्हाला म्हटलं व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण प्रत्येकाची रेसिपी ही वेगवेगळी असते, पद्धत वेगवेगळी असते बनवण्याची. तर या ठिकाणी मी एक कच्चा कांदा आणि एक टोमॅटो या ठिकाणी या तेलामध्ये भाजून घेणार आहे. जोपर्यंत टोमॅटो याच्यामध्ये पूर्णपणे मेल्ट होणार नाही तोपर्यंत तुम्हाला हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी नॉर्मल आपला टोमॅटो वगैरे या ठिकाणी मेल्ट झालेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे लाल तिखट. आता लाल तिखट अगोदरच मसाले थोडेफार ॲड करून घेतले होते.
आपण तुम्ही.
आता याच्यामध्ये कोणते कोणते मसाले टाकले मी, लाल तिखट, त्यानंतर गरम मसाला टाकला, किचन किंग मसाला वापरला मी या ठिकाणी. आणि तुमच्याकडे जर का धना पावडर असेल तर धना पावडर तुम्ही त्या ठिकाणी यूज करू शकता. मी कोथिंबीर मोठ्या प्रमाणावर टाकून घेतली होती मसाला बारीक करताना, त्याच्यामुळे धना पावडर यूज केलेली नाही. त्याप्रमाणे आपला जो ओला मसाला होता, टोमॅटो कांदा वगैरे, तर तो या ठिकाणी मी ॲड करून तो मी व्यवस्थित या ठिकाणी भाजून घेणार आहे. मसाला आपण अगोदर देखील भाजून घेतला होता, पण टोमॅटो मात्र आपण कच्चा वापरला होता, तो व्यवस्थित भाजून घेतला आणि त्याच्यानंतर त्यात पाच मिनटं मी झाकण ठेवून घेतले. मसाला तुम्ही व्यवस्थित भाजून घेतलात ना की भाजी खूप छान लागते. तर या ठिकाणी अशा पद्धतीने मी हा मसाला भाजून घेतला आणि तुम्ही कलर देखील त्याला आलेला बघू शकता कसा आलेला आहे. तर या ठिकाणी मसाला वगैरे व्यवस्थित भाजून घेऊयात. आणि इथे बघू शकता आपण जे mutton ठेवलं होतं मुरण्यासाठी, तर हे आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. पाणी लगेचच या ठिकाणी व त्यामध्ये ओतायचं. या ठिकाणी हे देखील व्यवस्थित तुम्हाला त्या ठिकाणी परतून घ्यायचं आहे. मा मी जसं परतून घेतलं आहे त्या पद्धतीने परतून घ्या व्यवस्थित. तुमचं mutton नक्कीच चवीला छान होईल आणि घरातले सगळे आवडीनं खातील, एक दोन घास जास्तच खातील, एक भाकर देखील जास्त खातील. तर हे जे बाऊल आहे तो व्यवस्थित एवढंच पाणी त्या ठिकाणी अगोदर सुरुवातीला ओतायचं त्याच्यामध्ये. हे पाणी आपण ओतून घेऊया जेणेकरून आपला मसाला जो आहे तो वाया जाणार नाही. तर या ठिकाणी मी हे पाणी या ठिकाणी ॲड करून घेते आणि व्यवस्थित हलवून घेते. अशा पद्धतीने सगळं व्यवस्थित त्या ठिकाणी हलवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता हे अशा पद्धतीचा हा लुक या ठिकाणी येणार आहे. त्यानंतर आता काय करायचं, याच्यात कोथिंबीर वगैरे टाकून घेतली मी थोडीशी. आता काय करायचं तर एक प्लेट घ्यायची आणि त्याच्यावरती ठेवायची आणि त्याच्यावरती एक ग्लास पाणी ओतून घ्यायचं. मटणामध्ये पाणी ॲड नाही करायचं. हे असं या पद्धतीने या ठिकाणी पाणी वरती प्लेटवरती ओतून ठेवायचं. mutton जेवढं जमेल ना तेवढं वाफेवर शिजवून घ्यायचा प्रयत्न करायचा. त्याच्या अंगचं जे पाणी असतं ना ते त्या ठिकाणी सुटलं पाहिजे हे अशा पद्धतीने. त्याच्यामुळे तर खरीच चव त्या ठिकाणी मटणाला येत असते. आपला सिक्रेट मसाला या ठिकाणी आपण यूज केलेला होता, तर तुम्हाला सांगायचं राहून गेला, ते म्हणजे आपला खडा मसाला. तो होता खडा मसाला. त्याच्यामध्ये मी दालचिनी, लवंग, काळी मिरी, आणि आपली काळी वेलची असते ना मोठी, ती या ठिकाणी यूज करून त्याच्यामध्ये लाल तिखट फिरवून घेतलं होतं आणि ते मी तिथेच त्या ठिकाणी यूज केलं आणि ते या मसाल्यामध्ये देखील टाकलं होतं. तर त्याच्यामुळे काय होतं ना, त्या खड्या मसाल्याची पूर्णपणे चव या भाजीमध्ये उतरली जाते, त्याच्यामुळे भाजी खूप छान लागते. तर अशा पद्धतीने तुम्ही हे mutton बनवायचं आहे. या ठिकाणी बघू शकता मी एक ग्लास पाणी जे गरम केलं होतं ते याच्यामध्ये टाकून घेतले. आता एक ग्लास पाण्यामध्ये mutton आपले शिजत नाही हे सगळ्यांनाच माहिती, तर त्यासाठी तुम्ही गरम पाणी करून घ्यायचं आणि या मटणामध्ये त्या ठिकाणी त्याचा यूज करायचा आहे. मी लगेच पाणी जास्त ओतत नाही, स्टेप बाय स्टेप मी व्यवस्थित करून घेते. जसं की मी आता या दुसरा ग्लास या ठिकाणी ओतून घेतला आहे, तो पाणी गरम करून मी पुन्हा त्याच्यामध्ये ओतून घेणार आहे आणि अशा पद्धतीने आपण mutton शिजवून घेणार आहे. या ठिकाणी माझा हा फायनल लुक आहे मटणाचा. अशा पद्धतीने माझं हे mutton शिजलेलं आहे. रस्साची जो पातळ किती ठेवायचं आहे, घट्ट किती ठेवायचं हे तुमच्यावरती आहे. तर असं हे अशा पद्धतीने हे माझं mutton तयार आहे खाण्यासाठी, मस्तपैकी तोंडाला पाणी सुटेल असं. याच्यानंतर देखील व्यवस्थित त्याला उकळी वगैरे येऊन द्यायची तुम्ही आणि या ठिकाणी कोथिंबीर वगैरे एक्स्ट्रा तुम्हाला ॲड करायची असेल तर तुम्ही ॲड करू शकता. अशा पद्धतीने mutton mutton माझं हे तयार आहे. तर हे तुम्ही बाजरीच्या भाकरीबरोबर, ज्वारीची भाकरी, तांदळाची भाकरी किंवा चपाती जे काय असेल त्याच्याबरोबर खाऊ शकता. त्याचबरोबर भाताबरोबर देखील तुम्ही हे खाऊ शकता. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, सातारा स्टाईलमध्ये हे mutton आपल्याला तुम्हाला कसं वाटलं हे नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आपल्या चॅनलवरती असेच वेगवेगळे व्हिडिओ येत असतात, त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर हा आपल्या भाताबरोबर वगैरे असं हे छान असं चवीला खूप छान असं हे mutton झालं होतं, छान असं शिजलं देखील होतं. mutton शिजलं कसं हे जर का ओळखायचं असेल तुम्हाला तर ते तुम्ही थंड पाण्यामध्ये घ्या आणि त्या ठिकाणी ते शिजले का ते तुम्ही पाहू शकता. वरून बघितलं तरी समजतं आपल्याला. आणि ही बाजरीची भाकरी गोल अशी मोठी अशी साताऱ्यामध्ये मोठ्या मोठ्या भाकरी करतात. आता कोण कोण कधी कधी छोट्या भाकरी देखील करतात. तर चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना सगळे खुश राहा, मस्त राहा आणि खात राहा आणि आपल्या रेसिपीज अशाच नवनवीन ट्राय करत राहा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. तर हा आहे माझा फायनल लुक. या ठिकाणी मी कोशिंबीर वगैरे बीट, कांदा, टोमॅटो असं आणि कोथिंबीर आणि दह्याचा एक चमचा अशी कोशिंबीर मी सिंपलमध्ये तयार केलेली आहे. आणि या भात बाजरी.